पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर रानभाज्या मिळतात. नालची भाजी, कुरडूची भाजी, मोरशेंड्याची भाजी, पात्राची भाजी अशी बरीचशीच नावं आपल्याला सांगता येतील. तर आज आपण एक जबरदस्त रुचकर, चवदार, चटपटीत, कॅल्शियमयुक्त आळूची भाजी किंवा याला आळूचे फतफतही म्हणतात. चला तर मग हे आळूचं फतफत कसं बनवायचं ते पाहूया. आपण आता आळूची 7 ते 8 पाने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे बनवत असताना आपल्या हातांना खाज उठू नये म्हणून थोडेसे तेल हाताला आपण लावूयात. त्यामुळे काय होईल की आपल्या हाताला खाज सुटणार नाही म्हणून आपण तेल लावून घ्यायचं आहे. आता काय करायचं तर पूर्ण आळूची पानं आपल्याला असे देठ काढून सोलून घ्यायची आहेत. पूर्ण अशा आळूच्या पानाची केसर काढून घ्यायची आहेत आपण. यामध्ये आपण देठ ही घेऊ शकता. मी थोडेच देठ यामध्ये घेतलेले आहेत. पूर्ण अशी पानाची केसरे काढून आपल्याला ती घ्यायची आहेत. याच पद्धतीने आपले सर्व आळूचे आपण केसर काढून घेऊ. आळूच्या पानाचे पूर्णपणे देठ काढून घेतलेले आहेत. आता हे बारीक आपल्याला चिरून घ्यायचे. हे आता आपण बारीक असे चिरून घेऊ. हे आता बारीक चिरून झाले. आपण आता कुकरमध्ये हे उकडायला घालू. चिरून घेतलेला आळू आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. ठेवले गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मग पाणी. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये घालू आपण थोडेसे तेल. चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आळूचे काप कुकरमध्ये घालते. यामध्ये घालू आपण 1 वाटी शेंगदाणा हरभरा. हे मी 4 तास भिजत घातले होते, ते आपण यामध्ये घालू. कुकरचे झाकण झाकून आपण 4 ते 5 शिटा करून घेऊ. कुकरच्या 4 शिटा झालेल्या आहेत. आता झाकण काढू. रवीन आपण आता हे ढवळून घेऊ. आळू शिजलेला आहे आपला. आपण या पद्धतीने आळूला ढवळून घेऊ. गरगटे हे घट जाडसर होते म्हणून आपल्याला हे असे ढवळून घ्यायचे आहे. रवीच्या साहाय्याने आपण हे पूर्णपणे असे घोळसून घेऊ. आळू शिजल्यानंतर आपण असे रवीच्या साहाय्याने घुसळून घेऊ. घुसळून घेतल्यामुळे असे एक जीव आपले आळू झालेले आहेत. गरगट करण्यासाठी एक मोठा चमचा मी पातेल्यामध्ये तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालू थोडी मोहरी. त्यानंतर अर्धा चमचा घालू यामध्ये जिरे. जिरे तडतडली की यामध्ये 10 ते 15 लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या घालू.
तेलामध्ये थोडा लसूण भाजल्यानंतर त्यामध्ये घालते भिजवून घेतलेले वटाणे. हे मी 4 तासासाठी वटाणे भिजवून घेतलेले आहे. ते मी आळूच्या पानामध्ये शिजत घातले नाही की त्या, कारण की ते गीर होतात. आपण तेलामध्येच ते थोडे भाजून घ्यायचे आहेत. हे भिजवून घेतलेले वटाणे आहेत, ते आपण थोडा वेळ तेलामध्ये भाजू. तेलामध्ये भाजल्यामुळे आपले वटाणे शिजतात लवकर, म्हणून हे तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. वटाणे थोडे भाजल्यानंतर आपण यामध्ये घालू अर्धा चमचा हळद, 1 चिमूटभर हिंग, 1 चमचा घालू लाल तिखट. तर यामध्ये 1 मोठा चमचा मी घातलेले कोल्हापुरी मसाला. थोडा वेळासाठी आपण हे मिश्रण तेलामध्ये परतून घेऊ व त्यामध्ये घालू थोडीशी कोथिंबीर. हे तेलामध्ये चांगले परतवल्यानंतर आपण शिजवून घेतलेले आळू यामध्ये घालू चवीपुरते मीठ. याला आळूचे फतफते किंवा आळूचे गरगटही म्हटले जाते. कुकरला शिजवून आपण हे रवीने घोळसून घेतल्यामुळे एकजीव असे आपले हे गरगटे होते. यामध्ये भिजवून घेतलेले शेंगदाणे पण घातलेत. आता शेंगदाण्याचा कूटही थोडासा घालू.